श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय आपला आहे की दहा मे या दिवशी अक्षय तृतीया आहे आणि आमच्याकडे जी पद्धत आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. आता पितरांची सेवा कशी करायची, जसं लक्ष्मी प्राप्तीसाठी आपली सेवा करायची त्या दिवशी, त्याचप्रमाणे आपली पितरांची सेवा सुद्धा त्या दिवशी करा करतात. प्रत्येकाच्या घरी आपल्या पितरांची सेवा केली जाते, हे सगळ्यांनी आपल्या घरी विचारा, बाहेर तुम्ही राहत असणार तर, आणि नक्कीच जाणून घ्या आपल्याकडे कोणती पद्धत आहे. कारण आपल्याला जसा देवदेवतांचा आशीर्वाद असतो तसंच पितरांचा आशीर्वाद देखील आपल्याला हवा असतो. आणि आपण जे काही आहोत आज आपल्या जवळ जे काही असतं ते पितरांच्या म्हणजे कष्टानेच आपल्याला मिळालेलं असतं, हे लक्षात ठेवायचं आणि त्यांच्याविषयी आपण सदैव ऋणी राहायचा प्रयत्न करायचा आहे. कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक प्रयत्न आपण करायचा आहे. फक्त त्यांना आपल्याकडून काय हवं असतं तर थोडीशी सेवा करायची असते. काही काही तिथी असतात त्या दिवशी आपल्याला सेवा करायची असतात. तसंच त्याच्यातला एक तिथी म्हणजे अक्षय तृतीया या दिवशी आमच्याकडे जशी पद्धत आहे ते मी तुम्हाला सांगेल. आता स्क्रीनवर इथे दाखवते थोडं मी तुम्हाला, त्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. जसं आमच्याकडे केलं जातं तसं मी तुम्हाला सांगेल, पण तुमच्या घरी पद्धत कशी आहे ते जाणून घ्या आणि नक्कीच पितरांसाठी थोडी का असेना सेवा करा असं मी तुम्हाला सांगेल. सासू सासरे जर तुमचे असतील ते सेवा करत असणार, जसं मी तुम्हाला सांगणार आहे आता, जसं माझे सासू सासरे घरी पूजा करत असतात त्यामुळे मी ती जी विधी असते ते तेच करत असतात. माझे सासू सासरे असतात तोपर्यंत मी ती पूजा करणार नाही. आणि नंतर म्हणजे ज्यांचे सासू सासरे नाही आहेत त्यांनी मात्र ही पूजा नक्कीच करावी असं मी सांगेल. पितरांसाठी आपले आई वडील जे वारलेले असतात त्यांच्यासाठी करायचीच आहे. आता तुम्ही बोलणार की ताई आम्ही वेगवेगळे राहतो, मोठा भाऊ करतो त्याच्या घरी, मग मी करू की नको? तुम्हाला सांगू का, आपले आई वडील जर वारलेले असतील, तुम्ही चार भाऊ आहेत, तीन भाऊ आहेत किंवा दोन भाऊ आहेत, तर तुम्हाला सांगेल तर दोघींच्या चुली ह्या वेगवेगळ्या असतात. त्याचं पुण्य त्याला लागत असेल, तुमचं पुण्य तुम्हाला मिळायला पाहिजे. पितरांचा आशीर्वाद तुम्हाला पाहिजे. जसं कुलदेवीचा आशीर्वाद सगळ्यांना हवा असतो तसंच पितरांचा देखील आशीर्वाद आपल्या सगळ्यांना हवा असतो. म्हणून तुम्ही दोन भाऊ असणार, तीन असणार, किती आहेत ते महत्त्वाचं नाही, पण तुमच्या चुली वेगवेगळ्या असणार आणि तुमचे आई वडील जर नसतात तर सगळ्यांच्या घरी तुम्हाला पान पूजावं लागतं. जी पूजा आहे ती करावी लागेल. जो नैवेद्य आहे पितरांचा तो सेवा जी असते आपल्याला सगळ्यांनाच करायची आहे. जर आई वडील असतील ते घरी करत असतील तर त्यांच्यासाठी मी सांगेल सेवा थोडीशी पितरांसाठी काय करायचं आहे आपण ते नंतर सांगेल. तर आता सुरुवात करते. आपल्याला एक पाट घ्यायचा आहे, जसं आमच्याकडे करतात ती मी पद्धत सांगेल तुम्हाला. एक पाट घ्यायचे आहे, पाटाच्या वरती तुम्हाला थोडे गहूचे दाणे टाकायचे आहेत, हळदी कुंकू टाका आणि आपण हे सगळी पूजा करत असताना आपल्याला पितृदेवताय नमः हे आपल्याला मनातल्या मनात बोलत राहायचं आहे. तो माठ जो कोरा माठ असतो कोरा माठ आपल्याला आणायचा आहे. छोटा पण मिळतो आणि एक मोठाही मिळत असतो, तर आपल्याला आणायचा आहे. कोरा माठ आणल्यानंतर आपल्या घरी आणल्यानंतर त्याला पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे किंवा पाण्याने थोडा वेळ भरून ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यात पाणी हे म्हणजे पूर्ण जिरलं जातं. ठीक आहे. आणि नंतर आपल्याला तो माठ आपण पाटावर जे गहू टाकणार आहोत, लाल वस्त्र अंथरलं तरी चालेल, त्याच्यावरती गहू टाका. गहूच्या वरती आपल्याला कोरा माठ ठेवायचा आहे, त्याच्यात आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे, माठाची पूजा करायची आहे. माठाला आपल्याला जे मुख असतं माठाचं, गोल राऊंड असतो, तिथे आपल्याला एक धागा जो असतो ते बांधायचा आहे, विषम संकेत बांधायचा आहे. त्याच्यानंतर छोटा माठ आहे तो देखील आपल्याला वरती ठेवायचा आहे. आता आमच्याकडे कशी पद्धत आहे ते मी तुम्हाला सांगेल. तर आमच्याकडे एक ताट बनवला जातो, म्हणजे एका ताटामध्ये एक पुरणाची पोळी पूर्ण संपूर्ण, एक कुरडई, एक पापड, थोड्या भज्या आणि आंब्याचा रस. आंब्याचा रस जो असतो तो बिना पाण्याचाच दिला जातो, हे लक्षात घ्या. आमच्याकडची पद्धत आहे, जो रस देतो आपण नैवेद्यासाठी, आंब्याचा रस जो असतो त्याचाच नैवेद्य अक्षय तृतीयाला आमच्याकडे दिला जातो, कारण हे आंब्यांचं सीझन असतं आणि हा पहिला जो पितरांसाठी आपण नैवेद्य असतो, हा नवीन वर्ष जे आपलं चालू झालेलं असतं चैत्रनंतर, हा पहिला नैवेद्य तो असतो आंब्याचा. म्हणून आपल्याला बिना पाण्याचा, पाणी विरहित, म्हणजे डायरेक्ट आपण आंबा पिळून जरी थोडा रस काढला ना तो आपण ठेवायचा आहे, असं आमच्याकडे केलं जातं. आणि जो ताटात काढलं जातं तो ताटच्या ताट छोट्या माठावर आपल्याला ठेवायचा असतो. छोट्या माठाला देखील आपल्याला एक धागा बांधायचा असतो. या प्रकारे आपल्याला ठेवायचा आहे. ठीक आहे. किंवा आपण तो माठ ठेवायचा, माठाच्या पुढे जर पाटावर जागा असेल तर पुढे देखील आपण ताट आपण नैवेद्यासारखं ठेवू शकतो. तुमच्या इच्छेने ठेवा, पण आमच्याकडे ही पद्धत आहे म्हणून मी तुम्हाला सांगेल. या माठाची पूजा करायची आणि या प्रकारे तो नैवेद्य ठेवायचा आहे. तसंच आपल्या घरी आपल्या मानाचे, जसं आपल्या जावाई किंवा भाचे या नात्याचे असतात, तर पित्र जर वारलेले असतात तर सुवासनी आणि पित्तर म्हणून त्यांना आपल्या घरी जेवणासाठी बोलवलं जातं, म्हणजे पित्तर जेवू घातला जातो असं मानलं जातं आमच्याकडे. तर पितरांसाठी एक जोडपं जेवू घाल, म्हणजे सासू सासरे दोघी वारले असतील तर जोडपं सांगायचं, आणि जर सासरे वारले असतील तर फक्त मनुष्य असतात, म्हणजे मानाचे जे असतात, समजा भाचा जावाई, त्यांना सांगितलं जातं. नसतीलच तर पान पूजलं जातं. नंतर आप तुम्हाला सांगेल, जो आपण आपण पानासाठी नैवेद्य काढत असतो पानावर, किंवा जो कोणी आपल्या घरी जर आपण पित्र जेवायला सांगत असतो त्यात त्याच्यामधून आपल्याला म्हणजे थोडे थोडे नैवेद्य काढायचे असतात, एक एक घास बिलकुल. आणि तो नैवेद्य काढून आम आमच्याकडे जी पद्धत आहे, तव्यावर हार पाडला जातो गौरीचा, कपूर आणि जो आपला तूप असतं गाईचं तूप, त्याच्याने गौऱ्या पेटवायच्या, जाळ बनवायचा, थोडे लाकूड ठेवायचे, म्हणजे समिधा वगैरे ठेवायच्या जर असतील तर त्या घ्या, समिधा घ्या किंवा आपल्याकडे लाकडं असतात शेतातून आणलेले ते घेऊ शकतात. तर त्या घेऊन हार पाडायचा आणि त्याच्यावरती जर ज्यांचे आई वडील वारलेले आहेत त्यांनी तो घास आपल्याला तिथे तर्पण द्यायचं बोललं जातं. त्याला घासाचं तर्पण म्हणजे धूर जो असतो तो आपल्याला पितरांपर्यंत जात असतो आणि असं बोललं जातं की पित्र हे वासाचे भुकेले असतात. आपण जसं नेहमी बोलत असतो पित्र हे खायचे नाही तर वासाने तृप्त होत असतात, म्हणून त्यांच्या नावाने आपण त्यांचा घास जो असतो तो हार जो बनवणार आहे आपण गौरीचा, तिथे आमच्याकडे असं तर्पण म्हणजे दिलं जातं. ठीक आहे, या पद्धतीने आपण हे तर्पण द्यायचं आहे. हे तर्पण देत असताना तवा किंवा लोखंडाची कढई तुम्ही घेऊ शकतात आणि त्याच्यामध्ये हार तयार करा आणि नंतर मग आपण छोटे छोटे जसं आपण बाळाला जेवू घालत असतो त्या प्रकारे छोटे छोटे घास घेऊन आपल्याला हारावर ठेवायचे असतात. ठेवत असताना आपल्या घरातील जर आपले वडील असतील त्यांचं नाव घ्यायचे, आजोबा असतील त्यांचं नाव तुम्हाला माहिती असेल त्यांचं नाव घ्या, किंवा बाकीच्या तुमचे आजी आजोबांचे नावं माहिती नसतील तर पितृदेवताय नमः पितृदेवताय नमः म्हणून हा हे घास आपल्याला ठेवायचे आहेत. आणि हे सगळं करत असताना आपलं तोंड हे दक्षिणेला हवं हे लक्षात ठेवा. जेव्हा पण आपण घास त्या आपण हारावर टाकणार आहे त्यावेळेस आणि तूप आणि कपूरनेच या आपल्याला हार पाडायचं हे लक्षात द्या घ्या जे आपण गौरीचं बनवणार आहोत. नंतर संध्याकाळ झाल्यानंतर चार पाच वाजेपर्यंत जेव्हा तो जे शांत होईल हार किंवा ते जो वास धूर चालला जाईल त्याच्यानंतर जे राहील आपलं जे रा राख असते ती आपल्या विहिरीत किंवा वाहत्या पाण्यात आपल्याला टाकून द्यायचं असतं संध्याकाळी. या प्रकारे आमच्याकडे केलं जातं. वाहत्या पाण्यात कसं अन्नाचे कण असतील त्याच्यात तर जलचर प्राणी हे ग्रहण करत असतात. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची असते त्या देवी त्या दिवशी. आणि ही सेवा आपण करायची आहे बाराच्या सुमारासच आपल्याला ही सेवा करायची हे लक्षात घ्या. टाईम बघून व्यवस्थित, कारण बाराचा जो कालावधी असतो बाराच्या दहा पाच मिनिट अगोदर आणि दहा पाच मिनिट नंतर हा पितरांचा कालावधी असतो जेवणाचा. म्हणून तुम्हाला आग्रह करून सांगेल पितरांची सेवा करत असताना हा टाईम लक्षात ठेवून करा. असं नाही की एक वाजता आणि दोन वाजता करू. पित्र येऊन तृप्त न होऊन जर गेले तर बघा तुम्ही तुम्हाला भूक लागते आणि तुम्हाला जर जेवायला कोणी दिलं नाही तुम्हाला कसे चीड येते, तसंच आपले पित्र देखील चिडत असतात. म्हणून एक दिवस आपण त्यांच्यासाठी आपल्याला ही सेवा टायमावर व्यवस्थित जेवण त्यांना द्यायचं हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल जमलं तर त्या दिवशी सकाळी पितृस्तोत्र जे आहे सकाळी, जसं आपण पितृस्तोत्र केव्हा बोलायचं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. माझे व्हिडिओ जे रेग्युलर बघत असतात त्यांना नेहमी सांगत असते मी, पितृस्तोत्र जे असतं ते आपल्याला सकाळी बोलायचं असतं. आंघोळ केल्यानंतरच तुम्ही दक्षिणेला तोंड करून देखील पितृस्तोत्र बोलू शकतात आणि नंतर मग आपण हातपाय धुवून देवपूजा करायची. या पद्धतीने कुणीही आपल्या घरातलं बोलू शकतो. दिवा लावा, अगरबत्ती लावा, दक्षिणेला तोंड करून बसायचं आणि पितृस्तोत्र बोलायचे त्या दिवशी. ही सुद्धा छोटीशी एक सेवा आपली पितरांची घडून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल पितरांच्या नावाने तुम्हाला बा साडेबाराच्या आत टाईम लक्षात घ्या तुम्ही, साडेबाराच्या आतमध्ये कुठलंही एक धान्य घ्या. तुम्हाला जे अवेलेबल, आता सगळ्यांच्या घरात तांदूळ हे असतातच, असं कुठलंही एक घर नाही की तिथे नसतात. तर एक किलो तांदूळ, अर्धा किलो, जेवढे पण असतील तुमचे ते तांदूळ घ्या. तांदूळच्यामध्ये दक्षिणा तुम्हाला यथाशक्ती तुम्ही घ्या आणि हे जे तांदूळ असतात त्यांच्यात दक्षिणा ठेवा, अकरा ठेवा, एकवीस ठेवा, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही ठेवा. आणि पितरांचं नाव म्हणून तुम्ही म्हणजे समजा आता ज्यांचे आईवडील जिवंत आहेत ते सुद्धा आणि ज्यांचे आईवडील जिवंत नाहीत ते सुद्धा ही सेवा करू शकतात. आता माझे सासू सासरे घरी सेवा करतील, तर्पण ते देतील, पितर ते पुजतील, सगळं करतील. मग मी काय करायचं, तर माझी सेवा काय असेल, पितरांची सेवा म्हणून आपण कुठलंही एक धान्य घ्या. आपल्याला म्हणजे जे करता येईल ते दान आपल्या परिस्थितीनुसार ते धान्य घेऊन आपल्याला दान करायचं आहे. ही सेवा पितरांची सेवा म्हणून तुम्ही करा, मनापासून करा. नक्कीच पितरांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहील आणि त्यांची कृपादृष्टी, छत्रछाया ही आपल्यावर असणं खूप आवश्यक असतं. ते आहे त्यांची संपत्ती, त्यांचं, त्यांचं इस्टेट जे असतं सगळं काही त्याला आपण वारस वारसदार असतो. तसंच त्यांची सेवा करणं हे देखील आपण वारस असल्या कारणाने वंश परंपरागत आपल्याला करायचीच आहे. आणि ही आपली संस्कृती जी आहे ती टिकवायचा एक प्रयत्न करायचा आहे आपल्याला, एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती इथेच थांबवते आणि नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.